मंगरूळपीर तालुक्यामधील नवीन सोनखास येथे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांनी राबवलेली जलजीवन योजना की मानवी जीवन संपवून टाकणारी योजना? संघर्ष राष्ट्रप्रेमी आघाडी संस्थापक अध्यक्ष गौरवकुमार इंगळे यांचा शासन प्रशासनाला प्रश्न. प्रतिनिधी पद्मा मोहोड. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. मंगरुळपीर तालुक्यामधील नवीन सोनखास येथे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांनी राबवलेली एक जलजीवन योजना आहे, ती मानवी जीवन योजना आहे की जीवन संपवून टाकणारी योजना आहे, असे संघर्ष राष्ट्रप्रेमी आघाडी संस्थापक अध्यक्ष गौरवकुमार इंगळे यांनी शासनाला थेट प्रश्न केलेला आहे. मंगरुळपीर येथील नवीन सोनखास आंबेडकर नगरमध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांनी राबवलेली जलजीवन योजना या योजनेअंतर्गत येथे 4 लाख लिटरची टाकी बांधण्यात आली आणि येथे RO प्लांटसुद्धा लावण्यात आले. या टाकीचे वेस्टेज पाणी हे सर्व नागरिकांच्या घराकडे काढण्यात आले आहे. या पाण्यामुळे नागरिकांना येण्या जाण्यास खूप त्रास होत आहे आणि हे पाणी येथेच साचून राहत असल्यामुळे तेथे डास, मच्छर, डेंग्यूची लागण होण्याची पूर्णपणे भीती आहे. या नागरिकांमध्ये ही भीती पूर्णतः पसरली असून येथे या पाण्यामुळे अतिसाराची सुद्धा लागण एक दोन परिवारामध्ये झालेली आहे. तर ही योजना मानवाला जल जीवन देण्यासाठी आहे की मानवी जीवन हिसकावून घेण्यासाठी आहे, हा प्रश्न इथल्या नागरिकांना पडलेला आहे. तसेच या पाण्याची योग्य विल्हेवाट न लावल्यास खूप मोठे आंदोलन करण्यात येईल अशी या नागरिकांची पूर्णपणे तयारी आहे. Maharashtranews24live प्रतिनिधी पद्मा मोहोड तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
स्टार्ट. नमस्कार. सध्या मी उभा आहे मंगरुळपीर शहराच्या लगत असलेल्या एका वस्तीमध्ये, जी जाम रोडच्या लगत आहे आणि वस्तीचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर. तर या वस्तीमध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांनी राबवलेली एक मोठी योजना जलजीवन मिशनची ही या ठिकाणी आपण पाहू शकता माझ्या सभोवताली. या ठिकाणी मोठमोठ्या पाण्याच्या टाक्या, पाण्याची टाकी उभी झालेली आहे आणि ही पूर्ण व्यवस्था फिल्टरची, फिल्ट्रेशनची ही पूर्ण व्यवस्था या ठिकाणी आहे. आणि हे काम पूर्णत्वास आलं असं म्हणायला हरकत नाही, कारण लोकांच्या घरामध्ये पाणी नळाद्वारे येत आहे. परंतु हे पाणी येत असताना इथे एक समस्या उद्भवलेली आहे, ज्याचा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना विसर पडलेला आहे. कदाचित म्हणावं लागेल, कदाचित संभाव्य कमिशनखोरीच्या व्यवहारामध्ये अडकून असल्यामुळे त्यांना याचा विसर पडला असेल. तर ठीक आहे, मी त्यांच्या लक्षात आणून देतो की हा विषय काय आहे.
या पाण्याच्या टाकीला एक या ठिकाणी आउटलेट आहे आणि मला माहीत नाही हे आउटलेट कशाचं आहे. हे वेस्टेज वॉटरचं आहे की रॉ वॉटरचं आहे की अजून काय कसल्या प्रकारचं आहे मला माहीत नाही, पण यामधून मोठ्या प्रमाणामध्ये पाणी बाहेर येतं आणि पाणी बाहेर येतं आणि जवळपास 2 दिवसाआधी याच्यातून पाण्याचा विसर्ग झाला होता. तर आपण पाहू शकता हे पाणी इतक्या मोठ्या प्रमाणात बाहेर येतं. आता हे उताराच्या दिशेने इकडून निघून गेलं, पण जिथे साचलं आहे तिथची परिस्थिती किती गंभीर आहे बघा. जिथे पाणी साचलं आहे तिथची परिस्थिती बघा. आणि हे आजूबाजूला शेजारी पाजारी राहणारी ही वस्ती, या ठिकाणी राहणारे सर्व समाजातले लोक आहेत, गोरगरीब लोक आहेत, हे इथे वस्ती करून राहत आहेत आणि त्यांच्या परिसरामध्ये सभोवताली हे पाणी किती मोठ्या प्रमाणामध्ये साचलं आहे बघा. जेव्हा जेव्हा अशा पद्धतीचा विसर्ग या पाईपमधून होतो तेव्हा तेव्हा अशा पद्धतीचं तळं या ठिकाणी साचते. तर ही बाब अतिशय गंभीर आहे, अतिशय चिंताजनक आहे. त्यामुळे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या झोपलेल्या यंत्रणेला आणि झोपेचं सोंग घेतलेल्या अधिकारी वर्गाला आम्ही या व्हिडिओद्वारे सांगू इच्छितो की लवकरात लवकर या समस्येचा तोडगा काढा, अन्यथा आम्ही संघर्ष राष्ट्रप्रेमी आघाडी आणि या परिसरातील जेवढ्या काही महिला मंडळी आहे, पुरुष मंडळी आहे, यांना घेऊन हे पूर्णच्या पूर्ण घाण पाणी घागरमध्ये भरून तुमच्या ऑफिसमध्ये आणून फेकल्याशिवाय राहणार नाही.
हे पाणी पावसाचं आहे का?
नाही, पाणी पावसाचं नाही. ह्या आताच मोठा प्लॅन झालेला आहे इथं पाण्याच्या टाकीचा आणि त्या पाण्याच्या टाकीमध्ये म्हणजे 6 महिने ते 4 महिने झाले लोकांच्या घरानं पाणी जात आहे, पण अजूनही या पाण्याच्या टाकीचे म्हणजे जे ठेकेदार लोक आहे किंवा ग्रामपंचायतवाले जे आहेत त्यांनी आतापर्यंत हे जे वेस्टेज पाणी असते किंवा ओव्हरफ्लोचं पाणी असते ते त्यांचं आणखीन त्यांनी त्या पाण्याचा विल्हेवाट लावलेला नाही आहे. कधी हे पाणी सुकते तर कधी आम्हाला खूप त्रास होते याच्या, या साप निघतात, या पाण्याचा वास येते किंवा असं घरापर्यंत येते, शेवायला असते, जाता येत नाही, खूप त्रास होत आहे.